जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर कलेक्टर बनायचं असेल, तुम्हाला जर तहसीलदार बनायचं असेल, तुम्हाला डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, वकील बनायचं असेल, तुम्ही दहावीमध्ये किती अटेम्प्टमध्ये पास व्हा, 12वीमध्ये किती अटेम्प्टमध्ये पास व्हा, ग्रॅज्युएशन तुम्ही किती अटेम्प्टमध्ये करा, कोणत्याही प्रकारच्या अटी नाही आहेत. तुम्ही IAS बना, तुम्ही IPS बना, अटी कोणत्याही प्रकारची नाही आहे ग्रॅज्युएशनला किंवा दहावीला. परंतु तुम्हाला जर BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जर तुम्हाला लिपिक बनायचं असेल तर दहावी तुम्हाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास करावी लागेल आणि ग्रॅज्युएशन सुद्धा तुम्हाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास करावं लागेल. आणि आता कुठेही टाईपरायटर वापरलं जात नसताना सुद्धा तुम्हाला मराठी आणि इंग्लिश टायपिंग येणे आवश्यक आहे. आता कोणत्या कार्यालयामध्ये टाईपरायटर आहेत का हो? आता सगळीकडे कम्प्युटराईज झालेलं आहे. हा ठीक आहे, तुम्हाला इंग्लिश किंवा मराठी कम्प्युटर टायपिंग यायला हवी ते योग्य आहे, परंतु टाईपरायटर यायला हवं हे काय योग्य वाटत नाहीये. अशा अटी लिपिक पदासाठी BMCने टाकलेल्या आहे. त्यामुळे कित्येक विद्यार्थी हे ह्या लिपिक पदाच्या अर्ज सुद्धा भरू शकत नाहीये. त्यासाठी आज महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेवर आज ह्या लिपिक पदासाठी भरतीचे जे पण परीक्षार्थी आहेत ते सर्व इथं आज आंदोलन करणार आहेत. आपणही सदर आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. जय महाराष्ट्र मित्रांनो.